म्हणताय त्याप्रमाणे सपाट केल्यानंतर लिहिलंय.
नाही नाही सर, अस्तित्वात होती.
ही
ही अस्तित्वात होती तेव्हा आमची ही झाली.
अस्तित्वात होते.
हो हो हो.
मोजणी झाली.
साहेब, यांचं काय म्हणणं आहे? ही सही शिक्क्याची प्रत द्या त्यांच्या.
हा नाही, आता ह्यांच्याकडून मी जरा खातरजमा करतो काय काय आहे ते ना.
नाही, यांच्याकडे साहेब प्रस्ताव आलेला नाही अजून.
त्या मॅडमकडे प्रस्ताव गेलेलाच नाही, पवार मॅडमकडे सर.
प्रस्तावच गेलेला नाही पवार मॅडमकडे.
हे संभाजी शिवराम तेली कोण
हे आहे.
कुठे आहे? इथे हे तुम्ही सही केली बरोबर?
हो हो.
त्या अधिकाऱ्यांची सही नाही की इथे त्यांनी केली
नाही, काय नाही.
कोणी नव्हते अधिकारी, फक्त एक माणूस आहे.
कोण?
तर प्रायव्हेट कन्सल्टंटला हे काम दिलंय सर.
पण त्यांनी तरी सही केली की नाही केली?
काही नाही सर, काही नाही.
आणि बाकीचे सहहिस्सेदार आहेत, त्यांचं कुणाची काही वरतीच घेतली नाही, नाही राहू दे असं केलंय त्यांनी.
एक एकटाच कोणतरी आहे आणि पवार पवार.
हॅलो, नमस्कार, विनायक खासदार विनायक राऊत बोलतो. तर मला सांग, माझे मी आता कणकवलेलं आहे, माझ्याकडे सावडाव धरणाच्या संदर्भातले सगळे ग्रामस्थ आलेले आहेत, कळलं? तर त्यांच्या संपादनाचा अनुग्रह अनुग्रह अनुदानाच्या संदर्भातलं सगळे प्रस्ताव आता काय स्टेज काय त्यांची भूसंपादनाच्या प्रस्तावाचा आणि इतर मालमत्तेचा? रजेवरात. हा ठीक आहे, हात फोनवर फोन करा. हा ठीक.
भाई, माझा एक मुद्दा क्लिअर करतो आणि संपवतो माझा मुद्दा याच्यामध्ये. ही आता सगळी ग्रामस्थ मंडळी गेली दोन ते तीन महिने लढतायत. यांनी लढून आता आता यांची भूमिका काय की हे काम बंद करा जोपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी मोबदला मिळत नाही काम बंद. याबाबत तहसीलदार प्रांत सगळ्या स्तरावर बैठका झाल्या, त्यांनी सुद्धा सांगितलं काम बंद. पण असं असताना सुद्धा काम आताही चालू आहे, त्या दिवशी चालू आहे आणि आता रात्रीचं पण काम त्या ठिकाणी चालू आहे. मग आता हे काम जे जेव्हा कोणाच्या तरी देखरेखीखाली काम होतं ना, हे सरकारी अधिकारी कोण आहे त्याची मोजमाप घ्यायला, ते प्रत्यक्षात काम तर माझं पूर्ण होतं संपलं. तर ही सगळी लढाई रस्त्यावर उतरून कॉन्ट्रॅक्ट बंद करा अशा प्रकारची भूमिका घेऊन हे लढतायत. आणि सगळ्यात महत्वाचं, लोकप्रतिनिधी लढत असताना कॉन्ट्रॅक्टर येऊन त्या ठिकाणी दादागिरी करतो तिथं सगळ्या याच्यावर, त्याचा काय संबंध?
हो हो हो
त्याने लांब राहावं ना. कुठला कॉन्ट्रॅक्टर भाई येतो सांगा याच्यामध्ये? तो स्वतः कॉन्ट्रॅक्टर येऊन करतो, ह्याला सगळ्यांना हे करत होता. आणि
हो, आम्ही नाही, मी चालू करणार म्हणून मला आदेश आहे.
चालू करणार काय ते करा.
आमच्या जमिनी आहेत आणि तू दादागिरी करून हे करतोयस की नाही आम्ही चालू करणार म्हणून.
न्याय मिळणार तर लढाई करूया, नाही तर ही लढाई थांबवा. माझं स्पष्ट म्हणणं आहे, एक तर काम बंद करा आणि जे चुकीचं करतं ते ऍक्शन घ्या.
काम ऍक्च्युअली चालू होता कधी झालं?
तर एक दीड महिना झाला.
दीड महिना झाला.
इलेक्शनच्या अगोदर दोन दिवस, तीन दिवस.
काम पण जलद केलेलं त्याचं ना, काम पण जलद झालेलं.
इलेक्शन पिरियडमध्ये त्यांनी सुरुवात केली आचारसंहिता बघून.
आचारसंहितेच्या अगोदर भूमिपूजन आटपून घेतलं त्यांनी.
त्याच्यावर.
तुम्ही काय ऑब्जेक्शन लेखी घेतलं त्याची कॉपी दाखवा.
साहेबांनी या या वर्षामध्ये साहेब दोन तीन असे विषय आहेत देवस्थानच्या मध्ये सुद्धा प्रांत आणि तहसीलदार काही मदत करत नाही आपल्याला.
आता आता एक मला सांगा, आता काल आता मी पेपरला जे वाचलंय फोटो सहित, त्या कालच्या कोणाकडे मिटिंग केली होती? प्रांत
प्रांतांकडे म्हणजे तहसीलदार ऑफिसमध्ये मिटिंग होते आणि डायरेक्ट बीजेपीचे सगळे कार्यकर्ते
प्रांत तहसीलदार
पण तिथे मिनिट्स केले त्या मीटिंगच्या?
ते आम्ही मिनिट्सच काढायला सांगितलं होतं. मग ज्यावेळी हाणामारीवर आलं त्यावेळी मग प्रांतांनी
हां हां
तकूक तकूक
मिटिंग ती तहकूब केली.
अच्छा.
सर मीटिंग ही ना सर फक्त तक्रारदारांची, ज्यांचा विरोध नाहीये त्यांची मीटिंग नव्हतीच सर. आम्हाला लेटर लेटर दिलेलं त्यांनी.
नाही, कालची कालची मीटिंग
ही विरोध करणाऱ्यांची होती,
हा
विरोध
म्हणजे विरोध म्हणजे ज्यांची
म्हणजे आमची आमच्या
तक्रार नाही
जमिनी जात आहेत त्यांची.
नाही नाही, एक मिनिट, मी मी सांगतो बाई, थोडक्यात सांगतो काय आहे की तेव्हा आपलं काय ठरलेलं की आमचा शिवसेनेचा धरणाला विरोध नाही, शेतकऱ्यांचं तुम्ही समाधान करा, धरण चालू करा, आमचा कोणताही विरोध नाही.
तक्रारदारांची तक्रार
मग प्रांतसाहेब बोलले, मग ते अनलिगली प्रांतसाहेबांनी जबाबदारी घेतली की की बुवा आपण मिटिंग लावूया लोकांची, आणि अशा पद्धतीने मिटिंग लावली.
अच्छा
आणि आमचा पूर्णपणे सपोर्ट होता की ह्या लोकांचं समाधान होऊन दे आणि सगळं व्यवस्थित होऊ दे, यांना पैसे व्यवस्थित मिळू दे, जे काय असेल ते कागदोपत्री, आणि चालू करा. पण शिवसेनेचे जे लीडर होते, काही टक्केवारी लोक होते, ते आपण कसे मोठे हे दाखवायसाठी आत घुसले मिटिंग
बीजेपी
बीजेपीची, आणि मग तिथे येऊन ती सभा सभा उधळली, असं प्रकरण झालं.
अच्छा,
त्यांचा संबंधच नव्हता त्या सभेमध्ये काय, कारण प्रांतांनी यांना बोलवलं होतं, कोणाचा बाबा कोणाच्या तक्रारी आहे, कोणाचा विरोध आहे, आणि त्याच्यामध्ये साहेब ठेकेदार परत
तक्रारदारांनाच बोलवलं, ज्यांचं समाधान आहे त्यांचा प्रश्नच नव्हता सर. ठेकेदार, हो ठेकेदारच घेऊन आला सर त्यांच्यामध्ये.
गोट्या सावंत
वरती आणि वरती वरती बसून.
त्यांनी घेतली आहे ना जमीन तिथे सावडावला.
कोणी
गोट्या
मांजरेकर
गोट्याने गोट्याने
सावंतनी गोट्या सावंतनी तिथे घेतली
माहित ना, धरणात घेतली आहे की बाहेर?
धरणाच्या ह्याच्यात
धरणात.
काय प्रकल्पग्रस्त झाला तो, प्रकल्पग्रस्त झाला
ते झालंय आता, ते साठेखत करून घेतलं.
नाही नाही, पण ते लिगली नाही, ते दुसऱ्याच्या नावावर.
ते याचा या पत्राच्या अनुषंगाने काय कारवाई झालीच नाही.
काहीच नाही सर, लेटर पण आलं नाही आम्हाला त्याचं. आता एक महिना झाला सर.
आता आपण पत्रावर केलं दाखवतो.
आता दिलं
तो दिला ना.
नाही नाही आता आम्ही जस्ट आपण करतोय त्याबद्दल सतीश
नाही, नवीन ते दिलंय ना, ते काढून घ्या प्रिंट.
आता आता पत्र नाही
आता दिलं सर, ते ते
नवीन नवीन
तेच आहे. हो हो ते तर पोलीस स्टेशनला परत आम्ही हे दिलं की आमच्या जमिनीत अनधिकृतपणे आले आहेत तर त्यांच्यावर गुन्हे तरी दाखल करा. तर काल त्यांनी पोलीस ठेकेदार पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमच्या जमिनीत काम करू त्याला अनधिकृत करतोय आणि त्याला प्रोटेक्शन देत आहे, आणि आम्ही जे हे आहोत जमीन मालक आहोत ते आम्ही उभे बाजूला.
जमीन मालक आहोत. हा, ते काम थांबवणार नाही म्हणून सांगतात.
साहेब काय या पत्र हे जे काय आहेत ना हे बीजेपीचे लोक, हे असं जमिनी कामं चालू करायची तिकडे. बाकीचे मग धरणग्रस्त ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांनी काही करू दे, त्यांना नाही मिळालं तरी चालेल.
हम्म.
आणि व्यवस्थित आणि ह्यांचं मूल्यांकन वगैरे जसं पाहिजे तसं करायचं. ह्यांच्या मूल्यांकनाबद्दल काय नाही यांना, म्हणजे त्यांचं मूल्यांकन कोणाला द्यायचं नाही, ह्यांचं फक्त काय जे ते यांना द्या.
हम्म. ते तो त्याचा मॅडम मॅडमचा फोन आला की मला
थोडक्यात बाई, कामाचा मोबदला मिळाल्याशिवाय काम चालू नको. आणि त्या एस पी ला फोन लावून सांगा, पोलीस प्रोटेक्शन तू कसं काय देतो अनधिकृत याला, त्याला त्याला सांगा पोलीस प्रोटेक्शन थांबवायला, बरोबर ना?
हा, शेतकऱ्यांचा विरोध असताना तुम्ही कसं काय देता मग पोलीस प्रोटेक्शन?
एस पी समोर विरोध असताना तू कसं काय दुसऱ्याच्या जमिनीत
ह्या याची पण एस पीची पण चुकी आहे ना.
पोलीस प्रोटेक्शन थांबवा.
पोलिसांनी तिकडे लिहिलंय.
कणकवली. आता त्यांच्या भूसंपादनाच्या प्रस्तावाचं काय झालं मूल्यांकनाचं? हा, तर शंभर टक्के लोकांनी संमती दिलेली आहे, सत्तर टक्के लोकांची संमती आहे. आणि हो, बरोबर. हम्म.
हॅलो
नाही, ते एकाच सातबारातले दहा बारा नको सांगू, पण जेवढे जेवढे सातबारा आहेत त्या प्रत्येकापैकी सत्तर टक्के लोकांचं तुम्हाला कन्सर्न मिळालं, तीस टक्क्याचं अजून बाकी आहे, बरोबर ना?
हॅलो.
ते तोंडी तोंडी थोडंच चालतं, शंभर टक्के लोकांचं सहमती नको काय? पण मग शंभर टक्के लोकांचं संमती घेतल्याशिवाय काम कसं चालू केलं? झाडं कशी तोडली? हा, हो हो. ते नाही, डॅम तसे ते बघा, ते तुकडे तुकडे पाडून तुमच्या सोयीचं काम करू नका. तुम्ही डॅम सेफ्टी वॉल जिथे बांधणार तिथल्या लोकांचं शंभर टक्के तुम्ही आलं म्हणताय, बरोबर ना? मग त्यांच्या भूसंपादनाच्या प्रस्तावाचा स्टेटस सांगा मला काय तो. नाही, त्यांच्या भूसंपादनाच्या प्रस्तावाचं स्टेटस सांगा आजचं काय आहे ते. संयुक्त मोजणी झाली म्हणताय ना तुम्ही? व्हॅल्युएशन व्हॅल्युएशन हा हा हा
Mobile switch off करा.
मग मी फोन काढून देते.
मग आता कृषी आणि फॉरेस्ट कशावरून व्हॅल्युएशन काढणार आहे? झाडं तर तुम्ही सगळं तोडून टाकले तिथे. पण नोंदीचे तुमचे प्रत नोंदीचे तुमचे प्रत ऐकून घ्या काय ते, नोंदीची प्रत माझ्या हातात इथे आहे. त्या जो आहे वहिवाटदार त्याने सही केली, तुमचा ज्याने कोणी ऑथेंटिक ऑफिसर त्याने सही का नाही केली त्याच्यावर? तुम्हाला किती वर्ष झाली या सर्व्हिसमध्ये? तुम तीन वर्ष डेप्युटी, त्याच्या अगोदर शाखा अभियंता. तुम्हाला साधं कळायला नको का? ज्या तुम्ही त्यांनी मागितलं की जी नोंद झालेली ती मला द्या, बरोबर? मग ती देत असताना त्याची तुम्ही सही घेतली, पण तुमच्या अधिकृत ऑफिसरची सही नको. समजा त्याच्यावर त्यांनी त्याच्यावर अजून त्यांनी आणखी डबल तयार केली यादी आणि दुकानात ती दाखवली, तर तुम्ही मान्य करणार? ओरिजिनल तुमच्या, अरे पण त्यांना जी कॉपी दिली त्याच्यावर सही कोण करणार? तुम्ही सही कोण करणार? सही तुमचा ऑथेंटिक अधिकाऱ्यांनी सही करायला नको तुम्हाला? देणारा घेणारा याची दोघांची सही कॉमन असते, माहिती आहे ना? ती त्यांनी तुम्ही त्या प्रत्येकाला दिलेली यादी ती अधिकृत कशी समजायची ते सांगा मला. त्याची फक्त सही आहे तुमची, त्या अधिकार त्या लाभधारकाकडे जी कॉपी आहे त्याच्यावर तुमच्या अधिकाऱ्यांची कोणाची सही नको का? आता त्या आधारे तुमचा फॉरेस्ट डिपार्टमेंट, तुमचं कृषी हे सगळं त्यांचं व्हॅल्युएशन करणार, बरोबर? त्या त्या करताना व्हॅल्युएशन करून प्रस्ताव पाठवायला अजून तुमचं एक वर्ष जाणार की सहा महिने जातील?
दोन वर्ष.
हो, पण त्यांचा भूसंपादनाचा परिपूर्ण अहवाल किती महिन्यात जाणार आहे? किती महिन्यात जाणार भूसंपादनाचा अहवाल? मूल्यांकन हा एक ते सहा वर्ष, बरोबर? तोपर्यंत ठेकेदाराने धरण पूर्ण करून पळून जायचं आणि या लोकांनी काय करायचं? जो तुम्ही अगोदर मूल्यांकनाचे प्रस्ताव का तयार करत नाही काम चालू करायच्या अगोदर? ते का नाही करत आहे तुम्ही? अजून तुमच्या टीएलआरने जागा जागेचं सीमांकन केलेलं नाहीये आणि उद्या ती लोक पुन्हा एकदा तिथे त्यांनी वृक्षारोपण आता केलं जूनच्या पहिल्या आठवड्यात, तर काय करणार? अरे व्हिडिओ शूटिंगला कोण विचारतो तुमच्या? आमच्या अधिकृत जे बसले तिथे त्यांना तुम्ही ऑथेंटिक काय देत नाही, त्याच्या त्याच्यावर कसं काय चालू करता तुम्ही?
ते कसं काय चालू करता तुम्ही? आता लिहून द्या द्या- देताय का सहा महिन्याच्या आत आम्ही त्यांचा भूसंपादनाचा मूल्यांकनाचा प्रस्ताव मंजूर करून देतो, प्रत्येकाला एवढी एवढी रक्कम मिळणार. आजही त्या लेच्यावर त्याला प्रत्येकाला किती रक्कम मिळणार त्याची काही नोंद झालेली नाही. मी बघितलं आता फक्त झाडं किती, किंजळ किती, काजू किती, आंबे किती हे फक्त लिहिलेलं आहे. त्याचं व्हॅल्युएशन कोण लिहिणार? नुसतं ती झाडं गेले तर त्यांना हे नको आहे, व्हॅल्युएशन सहित तो प्रस्ताव त्यांच्या हातात पाहिजे. तुम्ही ठेकेदारांना ज्या पद्धतीने काम करायला मदत करता तसे या लोकांना, गरीब लोकांना मदत करायला नको, मदत करायला नको. उद्या ती रस्ते समजा त्याने आता त्यांनी चूक केली की एवढा उशिरा त्यांनी प्रपोजल आमच्याकडे आणलं, पण तुम्ही अंगणवाडीचा प्रपोजल बघा जरा,
काहीच करत नाही, पैसे देऊन सुद्धा काम चालू होत.
अंगणवाडीचा बघा, बारा कोटी लोकांच्या खात्यात जमा झाल्यानंतरच काम चालू झालंय तिथे. आणि तुम्ही त्या लोकांना ग्रँटेड पकडता का? कोण तुमच्या पाठीमागे आहे? पाठीमागे कोण आहे? तिथला कोण लोकल पुढारी तुमच्या मागे आहे का? मी चोवीस तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये येणार आहे, चोवीस तारखेला. त्या दिवशी या भूसंपादनाचा परिपूर्ण माहितीनिशी तुम्ही या, नाहीतर त्यानंतर काम बंद करावं लागेल. पहिला सांगतो तुम्हाला. जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे घेऊन या आणि या प्रतिनिधींना पण आम्ही बोलवतो. ओके, कलेक्टर ऑफिस
किती वाजता?
ते सोमाला सोमाला फोन लावून.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.